राज्यात 26 मे रोजी पावसाचा धुमाकूळ चालू असतानाच बीडमध्ये भीषण अपघात झाला आहे. सोमवारी रात्री उशिरा बीडमधील गेवराई येथे अतिशय भयंकर अपघात झाला. या अपघातात 6 जणांचा जागीच मृत्यू झाला. गेवराई येथील छत्रपती संभाजी महाराज चौकाजवळ झालेला हा अपघात इतका भयंकर होता की रस्त्यावर मृतदेहांचा खच पडला, जिकडे तिकडे रक्त होतं. या अपघातानंतर गेवराईमध्ये एकच खळबळ उडाली.
मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची, मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. 550 स्क्वेअर फूट जागेत दुमजली RCC बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, 5 फुटी तिजोरी CCTV सह. वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क 8788129391.
बीड जिल्ह्यातून जाणाऱ्या धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील गढी पुलावर भीषण अपघात झाला. बाळू आतकरे, मनोज करांडे, कृष्णा जाधव, दीपक सरोया, भागवत परळकर आणि सचिन ननवरे यांचा मृत्यू झाला आहे. 6 जणांच्या अपघाती निधनाने गेवराईवर शोककळा पसरली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार गेवराई येथील काही नागरिकांची चारचाकी गाडी यांत्रिक बिघाडामुळे गडी परिसरात बंद पडली होती. या गाडीला आणण्यासाठी गेलेल्या 6 जणांना भरधाव वेगाने येणाऱ्या कंटेनरने जोरदार धडक दिली. या धडकेत गाडीचा पूर्णपणे चक्काचूर झाला आणि सर्व 6 जणांचा जागीच मृत्यू झाला. अपघात इतका भीषण होता की घटनास्थळावर जिकडे तिकडे रक्त होतं. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस आणि आपत्कालीन पथकाने तातडीने घटनास्थळ गाठले. मृतदेहाचा पोस्टमॉर्टमसाठी स्थानिक रुग्णालयात हलवण्यात आले आहे. दरम्यान अपघाताला कारणीभूत ठरलेल्या कंटेनर चालक घटनास्थळावरून फरार झाला असून पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला आहे. या अपघाताने गेवराई परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे.